नमस्कार, गणगण गणात बोते Swadgatha या माझ्या चॅनेलवर तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत आहे. चला तर मी आज जी रेसिपी बनवणार आहे त्याची कृती आणि साहित्य लिहून घ्या. आणि माझ्या जर रेसिपी काही त्रुटी असतील, काही उणीवा असतील तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा, किंवा तुमची जर याच्यापेक्षा काही वेगळी पद्धत असेल तर ती सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. आणि माझ्या चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आणि माझ्या ज्या रेसिपी आहेत त्या सगळ्या तुम्ही घरी करून पाहायचा प्रयत्न करा. चला तर मग.
मी आज बनवणार आहे टोमॅटोच्या पुऱ्या. कशा बनवायच्या आणि काय साहित्य लागणार आहे चला तर आपण बघूया. त्यासाठी मी इथे चार टोमॅटो धुवून पुसून स्वच्छ करून घेतले आहेत आणि याचा आपल्याला गर काढून घ्यायचा आहे आणि त्याचा पातळ रस करून घ्यायचा मिक्सरवर फिरवून. तर त्या रसामध्ये जेवढी बसेल तेवढी आपल्याला कणिक घ्यायची आहे. त्यामुळे आता मी हे मोठा बाउल भरून घेतलेले आहे, सांगे नंतर पाहूया आपण किती बसते ते. आणि जेवढी कणिक बसेल त्याच्या पाव भाग बेसन घ्यायचा आहे. तर बघू आपण किती बसेल ते. आणि कोथिंबीर, ओवा, जिरा पावडर, हिंग आणि आपल्याला हे लागणार आहे स्वादानुसार मीठ. चला तर आपण आता करायला सुरुवात करूया. पहिल्यांदा काय करू आपण, टोमॅटोची देठ काढून घेऊया आणि असे चार चार भाग करून घेऊया. आता हे टोमॅटो सगळे चिरून घेतले आहेत. आता मी हे काय करेल, मिक्सरला लावून याची बारीक पेस्ट करेन आणि गाळणीने गाळून घेईन. हे पहा, मला टोमॅटोचा एवढा गर मिळाला. आता मी काय करते, याच्यामध्ये कणिक घालून घेते. कणिक किती बसते आपल्याला पाहायचं आहे. मी आधी काय करते, अर्धा बाउल घालून घेते आणि हे मिक्स करून घेते. टोमॅटो मोठे मोठे होते त्याच्यामुळे त्याचा गरही भरपूर निघाला आहे. अजून मला हे पातळ वाटत आहे तर मी एवढी कणिक घालून घेते. तर हे अजूनही पातळच वाटत आहे मला. मला वाटतं त्याच्यापेक्षा आणखी थोडी जास्त कणिक लागेल. हे पहा, मी थोडीशी अजून घालते, अर्धी वाटी घेतली, अजून अजून थोडी घालते आणि पाहते.
आपल्याला घट्ट गोळा तिंबायचा आहे, त्यामुळे आणखी थोडीशी घालते दोन चमचे. मला वाटतं ही एवढी यात बसून जाईल. चला तर मी आता हे व्यवस्थित तिंबून घेते. ती तेवढी लागली. आता हे आपलं पीठ घट्ट होत आहे. तर तेवढ्या ह्याला मला हे एक वाटीभर बेसन घालावं लागेल. चला तर मी घालते आणि मस्त मळून घेते. आता आपण त्याच्यात बाकीचे मसाले टाकून घेऊया. आम्ही एक चमचाभर ओवा घेतला आहे, हातावर क्रश करून घेतला होता. आणि ही अर्धा चमचा जिरे पावडर ही पण टाकून घेते. हिंग टाकून घ्यायचं आहे, हे पहा. त्याच्यानंतर आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर ती एक चमचाभर टाकूया आपण, कारण टोमॅटोमुळे की नाही थोडासा तिखटपणा कमी होतो ना. आणि वर अर्धा चमचा. याच्यात आपल्याला दोन ते तीन चमचे मोहन घालायचंय तेलाचं. हे पहा, हा एवढा चमचा घेतलेला आहे. एवढा चमचाभर तीन चमचे मी मोहन घेतलं आहे. आणि ही बारीक चिरलेली कोथिंबीर. आणि आता आपण हे मस्त तिंबून घेऊया. मी आता हाताने तिंबून घेते हे. स्वादानुसार मीठ. हे पहा, माझा घट्ट गोळा तिंबून झाला आहे. पीठ ऍड करत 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 मी तिंबला आहे. तर मला एवढं जवळजवळ हे एवढं साईजचं सव्वा दोन वाटी पीठ लागलं आहे गव्हाचं कणिक. आणि मग मी त्यानंतर दोन चमचे बेसन वाढवून घेतलं अजून. तर हे असा हा माझा तिंबून घट्ट गोळा तयार झाला आहे. तर आता याच्या आपण पुऱ्या लाटून तळून घेऊया. चला तर मग तुम्हाला जर आणखी असे टोमॅटो म्हणून लाल रंग जर पाहिजे असेल तर तुम्ही याच्यामध्ये आपला खाण्याचा लाल रंग ऍड करू शकता आणि मग नंतर हे पीठ तिंबून घेऊ शकता. म्हणजे त्याचा रंग असा लाल असा छान येईल, म्हणजे नावाप्रमाणे टोमॅटो पुरी म्हणून ते लाल छान दिसतील. मी इथे कुठलाही कलर वगैरे ऍड केलेला नाहीये, मी अशाच पुऱ्या करणार आहे आता.
हे पहा, सुपारी एवढा गोळा घ्यायचा आहे आणि त्याच्या लाटून घ्यायचे आणि ते लाटल्यानंतर त्याला टोचे मारायचे, म्हणजे मग ते पुरे फुगणार नाहीत. आणि तुम्हाला जर फुगलेल्या हव्या असतील तर त्याला टोचे मारू नका. मी आता फोर्कने याला टोचे मारून दाखवते. हे पहा, हे असे टोचे मारून घ्यायचे, म्हणजे पुऱ्या अशा फुगणार नाही, चपट्याच राहतील आणि छान अशा कडकडीत होतील. तुम्ही ह्या प्रवासाला पण घेऊन जाऊ शकता बरोबर. छोट्याशा भुकेसाठी अतिशय सुंदर नाश्ता आहे हा. अशाच मी आता बाकीच्या सगळ्या पुऱ्या करून घेते. चला तर मग, तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर लवकर लवकर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. हे पहा, मी एवढ्या जाडीची अशी पोळी करून घेतली आहे. एकच मोठी पोळी करून घ्यायची आणि मग ह्याच्या वाटीने काप करून छोट्या छोट्या पुऱ्या करून मग त्याला टोचे मारून घेऊया. तसंही केलं तरी चालेल. हे पहा, आता सध्या एवढ्या करून झाल्या आहेत. मी आधी एवढ्या तळून घेते. हे पहा, मी इथे तेल तापायला ठेवलं आहे. तापत आलं आहे. तापलंय का ते पाहूया. हे पहा, तापलंय तेल आपलं. पटकन वर आली ती गोळी. तर आता मी हे पुऱ्या सोडून घेते ह्याच्यामध्ये आणि गॅस आता मंद करायचा. मंद आचेवर आपल्याला खरपूस अशा ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आतपर्यंत तळल्या गेल्या पाहिजेत, कच्च्या नाही राहायला पाहिजे. मी ह्या जास्त पातळ न ठेवता जाडीला थोड्याशा ठेवल्या आहेत. तळायला थोडासा वेळ लागेल. हे पहा, हा पहिला लॉट माझा असा तळून झालेला आहे.
हे पहा, माझ्या सगळ्या पुऱ्या तयार करून झाल्या आहेत. मी या गोल शेपमध्ये केल्या आहेत, तुम्ही या चौकोनी शेपमध्ये म्हणजे शंकरपाळ्यासारख्या सुद्धा करू शकता. फक्त त्याला टोचे मारायचे आहेत म्हणजे फुगणार नाही, आणि फुगले नाहीत ना चपटे राहतील असे आणि ते छान लागतात म्हणजे असे कुरकुरीत. तुम्ही पण नक्की करून पहा. आणि टोमॅटो बद्दल तर तुम्हाला काही सांगायलाच नको, टोमॅटो हा रोजच्या आपल्या जेवणामध्ये असायलाच हवा. सगळ्यांनाच टोमॅटो आवडेल असं नाही, ज्यांना कोणाला आवडत नाही त्यांच्यासाठी ही खास रेसिपी. चला तर तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की करा आणि मला कमेंट करायला विसरू नका. अशा स्वादिष्ट रुचकर रेसिपींसाठी पुन्हा पुन्हा भेट द्या माझ्या Swadgatha चॅनेलला. चला तर मग भेटू आपण पुढील नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त राहा. माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. बाय.